महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा अमरावती हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत कौडनपूरच्या रुक्मिणी मातेची पालखी पंढरपूरवरील मार्गस्थ टाळ मृदुंग आणि माता रुक्मिणीचा गजर हे दृश्य आहे कौडनीपूरच्या माता रुक्मिणीच्या पालखीची महाराष्ट्रातील चारशे एकतीस वर्षाची परंपरा असलेली एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीचे माहेरघर असलेले श्री क्षेत्र कौटंदीपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आज हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे मार्गस्थ झाली ही मा श्री रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर अभितीच्या वतीने साडी चोई व ओटी भरून मंदिर परिसरातून पालखीला मार्गस्थ करण्यात त्यानंतर गावात ठिकठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने जल्लोषात स्वागत व पूजन करण्यात आले महिला भजन मंडळांनी फुगडीच्या तालावर एकच गजर केला त्यानंतर माता रुक्मिणीच्या पालखीचे पाच पावली स्थळावर पालखी पोचताच अंबा रुक्मिणी महोत्सव समिती व रविराज देशमुख मित्रपरिवार ते तसेच पंचकृषीतील आदि सर्व भाविक भक्तांच्या वतीने फटाक्यांच्या आधीचबाजीत पालखीचे स्वागत करण्यात आले त्यानंतर महाआरती करून उपस्थित सर्व वारकरी भाविक भक्तांनी श्री रुक्मिणी मातेच्या पालखीला अत्यंत भाऊक होऊन निरोप दिला यावेळी माहेरवरून लेख सासरी जातानाचे हृदयस्पर्शी चित्र व पालकीचा नयनरम्य सोहळा पाहायला मिळाला महाराष्ट्र तुडिमाडीसाठी बिरो रिपोर्ट अमरावती विश्वाची जननी जगतजननी रुक्मिणी माता श्री क्षेत्र पंडण्यपूर रुक्मिणी मातेचं हे माहेर आहे आणि या माहेरमधून दरवर्षीप्रमाणे अनादिकालापासून विश्वाची जननी जगज्जननी आय रुक्मिणी मातेचा पालखी सोहळा कौंडण्यपुरते पंढरपूरला जात असताना आई रुक्मिणी मातेच्या पालखी सोहळ्याचे चा चारशे एकतीसावं वर्ष आहे आणि दर मुक्काम करत भूवैकुंठ कौंडण्यपुरते पंढरपूर आई रुक्मिणी मातेच्या माहेरमधून ही संत सदाराम महाराजांनी आणि ज्ञानोबा परंपरेमधले संत सदाराम महाराज आणि त्या परंपरेची ही वारसा आज या ठिकाणी अखंड चालू आहे आणि या भूवैकुंठ कौंडण्यपूर धामामध्ये पाच सतीचं माहेर असणारी ही क्षेत्र कौंडण्यपूर या कौंडण्यपूर धामामधून आज रुक्मिणी आईसाहेबांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणी होते आहे पंचकुशीतील समस्त भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा मंगलमय सोहळा कौंडण्यपूर ते पंढरपूरला या ठिकाणी जातो आहे आमचं परम भाग्य आहे विश्वाची जननी जगज्जननी रुक्मिणी मातेच्या माहेरमध्ये आम्हाला जन्म मिळालेला आहे स्वानंद सुखनिवासी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदीमध्ये अध्ययन करून रुक्मिणी मातेच्या चरणाची सेवा अंबा पंकज महाराजांना आणि मला या ठिकाणी प्राप्त झाली आणि पंचकुशीतील सर्व भक्तांच्या उपस्थितीमध्ये आज रुक्मिणी आई साहेबांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न झालं आहे आईसाहेबांचा अभिषेक त्यानंतर जगदंबा माता अंबिका माता संस्थांच्या त्या ठिकाणी आई साहेबांचं पूजन त्यानंतर अंबा रुक्मिणी महोत्सव श्री क्षेत्र कौंडण्यपूर ग्रामस्थांच्या वतीने तसेच रविराज्य भाऊ देशमुख भाजपा जिल्हाध्यक्ष ग्रामीण यांच्या वतीने आणि पंचकुशीतील समस्त भावी भक्तांच्या वतीने त्यांचं स्वागत झालेलं आहे असाच अखंड सेवा कौंगण्यपूर ते पंढरपूर अखंड चालू राहावा आणि सर्व पंचकुशेतील महाराष्ट्रातील या भारत देशातील जनता सुखी राहावी आणि सगळ्यांना या ठिकाणी उदंड आयुष्य मिळो ही माऊलीच्या चरणी मा वातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने पंचकुशेतील आलेल्या सर्व वारकरी भक्तांचं दर्शन घेतो आज महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सब्सक्राइब करा सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा